स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या त्रासाला आळा बसावा आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं स्वच्छता राखली जावी यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या आदेशानुसार शहरातल्या शासकीय जागेत हातगाडी लावून उघड्यावर मांसाहारी पदार्थांची विक्रीला बंदी घालण्यात आलेली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी अतिक्रमण विभागामार्फत सुरू करण्यात आली आहे. शनिवारी शहरातले chicken sixty five, tandoori chicken, non veg Chinese, अंडा आमलेट आणि इतर मांसाहारी पदार्थ विकणारे बहुतांश गाडे बंद होते. शहरात अनेक भागात भटक्या कुत्र्यांनी नागरिकांना त्रस्त केलं असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अनेक जण जखमी झाले आहेत. काही दुर्दैवी घटना प्राणघातक ठरल्या असून त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. प्रशासनानं यासाठी कारणीभूत ठरलेल्या उघड्यावर होणाऱ्या मांस विक्रीवर लक्ष केंद्रित करत उर्वरित अन्न आणि कचरा फेकल्यामुळं कुत्र्यांना या भागात खाद्य सहज मिळत असल्याचं स्पष्ट केलंय. खाद्य न मिळाल्यास ही कुत्री आक्रमक होत असून त्यामुळेच विक्रेत्यांवर कारवाईची गरज निर्माण झाली. अतिक्रमण विभागाचे प्रमुख सुभाष आवळे यांनी स्पष्ट इशारा दिलाय की कुणीही रस्त्यावर मांसाहारी पदार्थांची विक्री करू नये, अन्यथा संबंधित गाड्या त्वरित जप्त करण्यात येतील. शहराच्या स्वच्छता आणि सुरक्षिततेसाठी पालिकेचं हे पाऊल महत्त्वाचं ठरलं असून नागरिकांनीही या निर्णयाला सहकार्य करण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.